तुळशीराम भाऊ झगरे, राहुल भाऊ थोरात यांनी या ठिकाणी.
सोडा राजूभाऊ, गट क्रमांक 5 सुटला. गट क्रमांक 5 सुटलाय.
बॅरिगेटच्या आतमध्ये असलेल्या लोकांनी बाहेर थांबायचं. बॅरिगेटच्या आतमध्ये असलेल्या लोकांनी.
गट क्रमांक 5 सुटला. 5 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये 16 बैला आणि 8 ड्रायव्हर मध्ये कस पडायला लागला. कोण कोणाला कमी नाही, कोणाला कमी लेखायचा नाही. आणि सुंदर अशी पल्याच्या रानाला पब्लिकला गाडी पळाली.
निकाली पंच.
भारत मामा थोडं लांबूनच कॉल केलं तरी चालेल ना, एवढं जवळ जाऊन काय कॉल करताय तुम्ही? 7.
गट क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी तुळाबाबा श्री धन्नू लाल यांचा हरण्या आदत किंग श्री राजू बनसी राठोड यांच्या मुरली विजयी गाडी झाली. गाडी सीमेसाठी पात्र. अभिनंदन गाडी मालकाचं आणि चालकाचं. चालकाचं नाव या ठिकाणी लवकर लवकर कळवा.
गट क्रमांक 4.